हा बोल ना एवढे शेंगा तर आजच ठेवले होते तुम्ही ह्याला ते विसरून राहिला वाटतं आता काय नाही दुसरं पाऊस आला ना जर मी घरी नसलो तरी काय करीत जा आण दोघ जण हे आत घ्या चांगलं चाललेलं का राजा राणी सारखं तुमचं का काय काय या चल शेंगा वाढायच्या हे जरा चॅक कर त्यांना राहू दे च्या तर नाही तुला लग्न करायचं होतं मला विचारायचं काम नाही तुझं होत पण आता काय अरे गावात इथं दे आम्हाला लोकांचे लग्न पूर्वी पाहायला पाहून आले तरी बोलवते आणि तू घरातला असून तुम्ही या ना पहिले इकडे तर या काय या घरात या ना काका बोलतात तू बोलू नकोस मध्ये काका काकी सांगायचो की वेळ नव्हती आला अचानक म्हणून अरे अचानक म्हणतो तुला तिच्या सांगितलं लग्न करायचं ते बी सांगायचं ना मला आवडती मला लग्न गेलो असतो तुझ्या विचारलं असतं अरे पण आम्ही काय मेल होतो का तुझ्या होते आई नाही पण आम्ही आहे चुलता हा सरपंच आहे चुलता सांगायला आलो नाही तुला आता सांगता काय कि राहिलं मी काय राहिलो लोक तिकडे तडा तडा तोडायला लागले हा सरपंच तुझ्या पुतणी लग्न केलं न सांगता तुला शेजारच्या गावची अरे लांबची का ला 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 आता काय काय मी तीच म्हणतो तर राहिला लागणार सांगायचं आता पूजा घालू मोठी पूजाला तुम्हाला बोलू तुमच्याच तू अरे मला बोलवायला तुझ्या यायच्या माना पानावर नाही बसलो मला अख्खा गाव पडलं तिकडं पूजाला बोलावतो ह्याला बोलावतो बोला तुम्ही आता एवढं बोलता मात मग मी काय आता आपल्याच समाजातले आणली का दुसरं तर आणली इकडं नाही म्हणतो मग तिला एखादा सांग तो अशी पोर आबांना बोलवा आता आपल्यालाच ना आबा इकडे अरे हे लग्न करून आलं तुला तरी सांगितलं की यांनी माहित नाही डायरेक्ट घेऊन आले म्हण काय बोल काय बोलावत बापाला सुद्धा सांगितलं नाही तुम्ही लग्न करायचं म्हणून आबा आता काका आपलं राग आले काकाला म्हणलं जर आपण चार चौकात मोठं लग्न केलं त्याला बोलवलं असतं की पण आपल्यामुळे त्यांचा कमी पण आहे ना मग आबा पण आता आता मला एक सांगा जर मी तुम्हालाच नाही घेऊन गेलो त्यांना घेऊन गेल असत त्यांना सांगितलंय का जायला गेलं मी काय म्हणला पूजा घालू काकांना बोललो आपलं काकाचं आपलं आता काका का का सोडून तर दुसरं कोण नाही तुझ्या बापानं शिळी गाय सोड कोंबडी घ्यायला सुद्धा मला हे घेऊ का कसं काय आणि तू बायको घेऊन आल्यावर अबा काय करायचं बघा आली तर सांभाळू सांभाळू तर लागलं परत हे एक तर काय मिळाला उद्योग तर घेऊन सांभाळून काय करायचं ते आपल्याला नाही पटलं बाबा नाही पटलं तरी आता पटवून घ्यावा लागल पटून घ्यावं लागेल पण ते असलं काही असं नाही असं आणि पोर हातातून हम... जातील आता राहिले तर कुठं हातात होता झालं मिटलं गेलं सगळं आता रानकिल लागलं अरे तुझं झालं म्हण ना सगळं बरोबर मला तुम्हाला माहितीये ना आता सरपंच आहे गावामध्ये किती इज्जत आहे प्रतिष्ठा आहे होणार तरी सांगायला पाहिजे मग होता आता आबा आता काका त्या दिवशी कुठेतरी गेलो होतं आमदार बरोबर बाहेर होत काका मला माहितीये तू बारीक सारीक बाकीची गोष्ट ठीक आहे कधी गाडी घोडी काही घेतला असता बैल आणला जाऊ द्या हाय नाद आणलाय बायको नाही विचारता आपल्याला आता पण सगळं तुम्हाला सांगूनच केलंय फक्त आता एवढं चुकलं माझं की तुम्हाला सांगायचं विसरलो मी तशी वेळ आली होती म्हणून तर तिला घेऊन गेलो लग्न करून डायरेक्ट आलो नशीब कडलं घेऊन नाही तिच्या बाबाला तरी माहिती का हो आता झालं सगळं मिठा मिठी तुम्हाला तुझ्या बापाला माहिती आहे का सांगितलंय का सांगितलंय ठीक आहे राहत असा संधी बी का झाले चालू थोडस नाराजगी आहे म्हणायची आता तर नीट झक मारा नीट राह गुडीत प्रपंच करा अजून काही उद्योग वाढू नका काय आबा यांच्यावर ध्यान ठेवू आणि काय केलं का तर मला सांग बघ होतो यांच्याकडे आता निस्तच ध्यान ठेवून नाही आता काठी घेऊनच माग बोबा राहतो आधीच घ्यायची होती काठी आता ही बोवा नाही ना आधी माहिती असत आधी कुठले असतील मग नीट बोलले काय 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 छात्री पिऊन जा गाई ूर काय काम जेवायचं बघ काय आता लय बोलून तरी काय उपयोग सांग काय बोलून उपयोग म्हणजे अहो एक कांदा नसला ना की अख्खे कांदे नसतात नाव तर आपलं बदनाम झालं ना आपल्या खांदानीच नावाला लोक नाव ठेवणार आहे ना, रे ना। अरे हो परत मी स्वतःच असतं धोपाटला असतो धरून ही चुलत भावाच पूर्ग काय झालं तुम्ही सरपंच आहे ना तुम्हाला तेवढा अधिकार बी आहे ना चुलती आहे ना अधिकार भी आहे तेवढा तू ठीक आहे ते आतापर्यंत आता ही पूर बी ना इथून पुढे अवघड झाले सांगाय गेलो एखादं उलट बोललं मग काय करणार घालू ते जाऊ दे पण आपले जनजेवण पुरी आहेत ना त्यांनी बघून असं काय काही पावलंच आहे हे मी सुरुवात केली आता आता आपली जबाबदारी जास्त लक्ष ठेवावं लागेल एकाने केलं म्हणजे दुसऱ्याला नाही ना मोठी ते आता थोडस सावध राहावं लागेल आपल्याला एकरांच्या आपल्याला ध्यान ठेवावं लागल नाही हेच पाहून त्याच त्याला तरी कुठं काय केलंय परत द्या चुकीचं पाहून मी तेच म्हणते ना हिम्मत येईन दुसऱ्याला एकाने केलंय आपण काय त्यांना बोललं नाही आणलं नाही मारलं नाही दुसरं तेच करणार ना हो हो कार्ट नाही ना डोक्याला वाढून ठेवले उत्तर द्यावं लागतात आपली तरी कार्टी जरा हिशोबत आहे नीटनाटकी नाही तर काय आता काय होतं आपल्याला याकरांना जेवढं बोलत ना माणूस तेवढ बाहेरच्यात पण मला ना त्या हरशीच केल्यापासून डोक्यात नुसते घनघन आहे ना हे वाटत घरच्या पोहरानी भावाच्या पोहराने केला ह्यांनी काहीच नाही केलं त्यांना वाटणार ना एवढ्या लोक ह्यांनी केलं यांचं घर एवढं प्रतिष्ठित आहे यांच्या घरच्यांनी केलंय काही बोलले नाही काही नाही लोक आपल्याला थुथू करायला लागलेत मी बाहेर कुठे गेले ना बायका कुजबुज कुजबूज करतात मला बघून काय होत माहिती का आता मग जातीची जाय तो विषय नाही आता नीट मारली राहिली नीट नाटके म्हणजे चला ते विसरून जाते की नाही आपल्याला पण लक्ष ठेवायला लागेल प्रत्येक गोष्टीवर ठेवावं लागेल म्हणजे चांगलं ठेवावं लागेल इथून पुढं पोरांच्या चौबी पुरून चौबी हम्म झाले स्वयंपाक पण झाले का हा झालेलं आहे दे चला जेवण करून जाऊ राहणार उचल बाबा उचल ना तरेला, तरेला। तरेला। <ुछ>। हॅलो कुठे आहेस तू मी ऐकितच गावात बर जे ताशी ना तिथून आपण घरी ये घरी का हा आबा आए? अरे आबा आणि आई बाहेर गेलेले तर आणि तुला तुला तर सगळं माहित ना काय करायचं काही नाही त्याच्यामुळे तू लवकर ये घरी बरोबर आणि घरी कोणच नाही हा लवकर ये आहे हा हा आणि गाडी घेऊन ये बर का हो चालेल चालेल हा काय का खर तर ह्या दिवसाची मी खूप वाट पाहिली मग मंगसूत्र आणलं मी आपल्या लग्नासाठी काय काय तू कपडे पैसे पण नाही आणलं मंगळसूत्र हा आणलेत ना थोडे फार ब्या ह्याच्या दिवस झाला तुमचे वय पूर्ण तर तुम्ही पलटी आणायची नाही जर काय झालं तरी आता आपण काही दिवस तुम्हाला लांबच राहावं लागणार आहे पलटी नाही मारणार बस का नाही मारणार पलटी मग पलटी मारायची असते तर आधीच मारली असती माझी लय बेकरी होईल कसं आहे तुझ्या बापाची ओळख सरपंच असल्यामुळं त्याच्यामुळे थोडस सावध राहिले बरं नाही नाही काही नाही करणार ते आणि तसं मी माझ्या मर्जीने आले ना हा मग तसं ती उद्या जर धरलं काय झालं तर मग आमच्या नको यायला साक्षीदार म्हणून येतोय मदत करतोय तुमची तर नाही येणार काहीच नाही तर हा जायचं लग्न होता हो काय गरम झाले दार उघड ठेवून कुठं अरे अरे कोण नाही माणसे नाही पोरगी बायको नाही काय म्हणाला कुठं फिरते दार उघड ठेऊन कुत्री मांजरे येऊन जवळ राडा करते घरात अरे कुठं गेली ती आणि दार उघड ठेऊन सुनाली आली ना बाळातीन होऊन मग ते पोरगे जरा घेणार होते ते काही पाचवी काय असते ना तिला बी आणायचं ते पोरगी तिथे काय तिथे तिला कुठे नेलं होतं मी करत होती करत नाही का ती मी तर आवाज दिला नाहीये बघ बर झोपली काय आवाज नाही बघितला झोपली मी काय लिहिलं बघ म्हणत पोरीला अरे इकडे पण नाहीये

आसन गेली असन मैत्रीण मी सांगून जात ना मी फोन नव्हता नेला माझ्याकडे कुठं फोन आहे हा पूजा रामजी मानसे आली तुझ्याकडे नाही मी विचारते आणि नाही म्हणते हॅलो अगं मानसे आली का म्हणलं तुझ्या घरी नाही बती तुझी ती दुसरी कोणती मैत्रीण तुमच्या संग असते तिचं काय नाव आहे तिला विचारते का फोन करू मला करशील का फोन तुझ्या जवळ असते का ती मैत्रीण एकम एक कर एक कम कर तो तो अरे इथ मला भाऊ किती पूरक आबारती येतात माझी स्वतःची पूर्गी शेण खायला निघाली लाज कशी वाटली नाही कुठे आहे तू जिथं जिथं असेल तिथं येऊन तुला फाडीन मी तू कुठे आहे फक्त सांग ठीक आहे ये तू जे करतो बघ कारण कुत्र्याला घालतो खायला तू फक्त घरी ये आता कोण आहे तुझ्या बरोबर त्याला घेऊन ये तू बी ये फक्त आता माझ्या समोर ये फक्त मग तुला सांगतो काय ते लाज वाटली पाहिजे ते पण काय केलं रे काका का आलं काय नाव आलं नाही काय कोण आमच्या पण आलं का नाव आम्ही आम्ही बोलून गेली काय म्हणायच तुला बोल तुमच्या फक्त ठीक आहे तू मला दिसले पाहिजे पुतळा सोडून द्या बाबा संपला तू मिळली तू जेव्हा दहा डबे राखेल मिली तू आम्हाला काका आता तुमची काय तुमच्या बरोबर आमची पण गेली गेली नाही आम्ही तर आपल्या समाजातली पूर्वी घेऊन आलो तुमची तर इतर समाजात घेऊन गेली त्याचं काय आता माझी नाही माझ्या डोकून नका माझ्या प्रोत्साहन वर जाऊ नका तुम्ही तुमच्या पुरलं काय वळण हे तुमचं तुम्ही बघा आम्हाला सांगायला घरी शाजू कोणी अरे वाईट नाही सांगितलं बाळ मी वाईट नाही सांगितलं सगळ्यांच्या चांगल्या सगळ्या सांगत होतो पण मी काय म्हणतो आज जर ते आपल्या समाजातला मुलगा घेऊन गेले असते ना तर आज थोडी एवढी तरी आपल्या गावात इथं राहिली असती अरे आई बाप सांगत असतात कुठल्या आई कुठल्या आई बाप्पाला वाटतं का आपल्या पोरानं पुरीनं चुकीचं पाऊल कुसलावं काही नको ते करावं आता काय नाही आता बघा तुमचं तुम्ही गावात कुणी काय म्हणला सरपंच जर सांगणार असं की बाबा हे माझा चुलता नाही कुणीच नाही माझा ना निस्तरा जसं निस्तरायचं म्हणतस तुम्हाला ईश्वर काय बुद्धी दिली काय करू शकतो झालेली गोष्ट आहे काय करणार बाई कुठे गेले ते

असं कस नेता येईल उचलून घ्या खांद्यावर भात ठेव ना खांद्यावर हात ठेव खांद्यावर घ्या ना बोलतात काय झालं तुम्हाला अरे पुरीच्या टेन्शन मध्ये काही खाल्लं नाही काही नाही थोडस असं औषधाची बाटली तर कशी काय आली वाटल होत आलं तर मनात माझे औषध पिऊन जीवन संपवायचं पण म्हणत परत तुझे आल <laughs> नाही माझा विचार आला नाही गला म्हणून तर नाही ते लो अरे ते तर कार्टिन जग मारले म्हणा पण मरायचं परत तुझे हाल त्याच्यामुळे ना विचार कोण आहे आता तुम्हाला आणि तुमच्याशाड कोण आहे मला सांगा बरं आज परत करायचं नाही माझा विचार पण नाही आले जालं की तोडून द्या काकी रडू नको भास्कर चला काकाला दा दाऊक निघून जातो मी घरी चला चला, चला। <laughs>